नमस्कार आता सगळ्यांना. आता माझं आहे हळदी कुंकू. मी आता रेडी झाले. आता बाया येते ना, लेट झालाय, लय पांढरं दिसते ना.
तर पुस तोंड पहिलं.
आता गेलं का? नाही गेलं.
कोण सांगतं पावडर पावडर लावायला?
हो मी लय गोरी दिसते ना. हो
आता काय करणार, काळी माणसं पावडर थापल्यानंतर जास्त गोरी दिसतात.
गोरी माणसं अजून गोरी दिसतात पावडर थापल्यावर. तुम्ही नका शिकू, तुमच्यापेक्षा गोरीच आहे मी,
आपण व्हिडिओ बनवू. पावडर कुठं आहे? पावडर थांब ना, थांब.
तुमच्यापेक्षा सुंदरच आहे मी.
पावडर कुठं आहे? थांब, कट कर.
नाही का करायचंय
मी पावडर खातो इतकी अशी तोंडात ठेवतो.
छिचे.
थांब ना, मी व्हिडिओ बनवतो.
आता माझ्या बाया आहेत तुम्हाला काय येडबीड लागले का?
अरे एक एक मिनिट थांब ना, थांब ना एक मिनिट.
सारखा बाजूला. नाही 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 चुप.
अरे मी काय म्हणतो ऐक ना, ऐक ना. मी तू आता मेकअप केला ना, मी पावडर थोडीशी तोंडात ठेवतो इतकी अशी, आणि तू म्हणायचं हो मी कशी मी कशी दिसते कशी दिसते. मग मी येईन तुझे पप्पे घेईन आणि तू म्हणायचं पुन्हा पप्पे घेतले म्हणायचे मी कशी दिसते. मग मी फर तुला पावडर थाकन सगळे थकून.
पण मी एवढा मेकअप कधी करतच नाही. मी फेरम लवली सुद्धा लावत नाही कधी.
हॅलो.
ते फेरम लवली ते लवलीच लावत नाही मी. फेरम
माझी बाईला बांगडी नाही घेतली, माझी बाई रुसून बसली.
रुसलाय बाबू, बाबू रुसलाय. म्हणजे बा बांगड्या कुठं बांगड्या मिंगड्या असतात होय, ते तसलं किती वेळा आणलं किती वेळा फेकून दिलंय काही. तर हे बघा आता मी हे वाणाचं सामान आणलंय, हे दाखव. हे वाणाचं सामान, तिळाचं हे नाही तर लाडू नाही तर हे गुलाब मस्त आहेत ना, बायांना सगळ्यांना द्यायला हळदी कुंकाला वाटायला. आणि हे वाणाचं सामान प्लेट आणले तर मी सगळ्यांना द्यायला. आणि तिळाचं लाडू नाही येतं, मग मी हे देते, हे पण गोडच आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हळदी कुंकवाच्या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा. पटकन या. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका. आता लेडीज येते, साडेआठचा टायमिंग दिलेला, आता आ आठ पंचवीस झाले तर येतीलच लेडीज. आणि आमचे परमेश्वर बघा नुसतं मोबाईल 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 बाद झालं ते मोबाईल. एवढी बायको सुंदर सजली धजली, कौतुक बिवतुक करायचं त्या बायकोचं काय.
पावडरची कमाल.
नीट बसा ना, नीट बसा ना, नीट नीट बसा ना, नीट बसा की. कधी सुधारणार हो तुम्ही?
आता लगेच.
आता लगेच एवढं मी काय म्हणते आता बाय सुरेश सर कट करा, कट करा. माझ्या बिस्किट काय करतो तू?
तिथं बसले का?
पुन्हा लावायचं.
बस इथे, इथं बस.
लेट झाला मला आज. मी ही अं, आजवर स्टेशनला गेले मार्केटमध्ये.
मार्केटमध्ये.
मी आजवर आज बाजारात बघितलं, परत मग मी स्टेशनला गेले, परत स्टेशन परत बाजारात आले.
त्या
काय म्हणती?
आपल्याला मोठं दिलं.
कोणच नाही आला अजून, पहिल्यांदाच आला तुम्ही.
आम्ही आठ वाजताच निघलो होतो.
मी माझी तयारी नव्हती झाली ना, म्हणलं आता आठ तयारी करते.
हा. तरी यायचे असते.
चांगलं बघ रे, फोटो बिटो चांगलं काढा.
हा, व्हिडिओ काढतोय ते.
त्याला बोलतो चांगलं फोटो काढ.
धर बाई, धर गुलाब तुला, धर तुला दिलं.
ले यूट्यूब लगाना, यूट्यूब लगाना तुमको स्कूल में जाते टाइम.
हा?
घे बाई,
उद्या संध्याकाळला लावून जाईल. हा?
हाँ
फोटो काढतोय ना?
बोलली.
फोटो काढ.
<laughs> अरे काय बोलली?
ए, धर ना, धर.
हाँ, स्कूल में जाते टाइम लगाना.
बोलली सवायला शेरी.
व्हिडिओ चालू असतानाच फोटो काढतो. इथं या ना, फोटो काढतोय.
मम्मी सारखाच लागा
असे अवतार राहते. त्याला काय तवा अशीच अवतार चांगली.
दिसायला पाहिजे ना.
आणू आणू नाही गेली का?
हा.
मम्मी निघली, सोप्यावर राहिली.
तुमचं कधी हळदी कुंकू?
आमचं नाही, ते बंगाल ना.
ती कधी? आय पोरी, इकडे तू, इकडे इकडे. मी तुला सून करून घेणार नाही. ओ, हिला सांभाळून ठेवा. तो आताच लागली घरात कब्जा करायला. धर तुला. ए रंभा, बस.
आली नसती तरी म्हणली असती मुद्दा म्हणून आली नाही.
सांगू नाही काय आली?
अहो ना, अजून कामावून आले.
सांगू दे.
कामावून आल्या.
अयो, आता काय खरं नाही. घरीच आहे ती.
माझी आवाज नाही दिला. मला वाटलं कामावून गेले,
घरीच आहे ती.
मग का
काय माहिती. जागरण झालं रात्रीचं.
घरीच होती असती वाटतं.
आम्ही पावणे दोन ला घरी गेलो रात्री, लवकर झोप
काय माहिती बाबा.
मी येणार होते खाली.
होती. मग तुम्हाला बघितलं आम्ही तिथनं, तर नीताताई म्हणत होत्या.
अहो, मला लय थंडी वाजायला लागली, झोपले, मग मी आले वर.
ए बाबू, ए गोलू मोलू, नाव काय ठेवलंय?
रियाज.
रेयांश.
बाय अगं.
चंपाच आहे, पाडायची काय गरज आहे?
नमस्ते नमस्ते.
नमस्ते नमस्ते, हा नमस्ते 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 नमस्ते.
काकीच्या पाया पड.
ए एक छोटा एक बडा कैसा रे?
असं कर ना, नमस्ते.
काकीच्या पाया पड.
नाही बाई, बस वर. असं कर, नमस्ते नमस्ते.
उद्या फुल लावा.
काय बघतो बाबू? काय बघतो?
आल्या आल्या बायका येऊन गेल्या.
नाही येतात त्या स्विमिंग वाले आले.
चल चला, भांडी घासायची, चला.
मला ते
राम आला कृष्ण आला म्हणून मी स्वामी बोलले, सगळे एकच आहेत. हाय.
मग त्या भावीच्या पुरीच्या त्या नातीला सुद्धा कपाळालाच लावलं मी. ती दुसरी होती बाजूला बसलेली, तिला कपाळा लावलं, तिला लावता लावता तिला बी लावलं.
अगं बाई चल ना.
बाई माझं झुमका.
ते व्हिडिओ मध्ये चालू डायरेक्ट.
हा
अरे राम राम राम.
काय म्हणताय?
ओ समुदायाला पाठवून द्या,
हा आता ओरडल ती मला.
तयारी करून पाठवून द्या.
बाई तिला विचार, आत्ता आली मी कामावर मगाशी. तुम्ही आमच्या मागणं जेवता की लगेच लगेच कडी लावून बी लगेच लाईट बंद करून बघावं तर झोपली.
मी दांडा लावून मागणं नाही ग. मग काय, सकाळी उठावं लागतंय.
काय
काय
काय म्हणताय? आतमध्ये चोरून चोरून काय करू नका.
तुम्हाला जोक कळला नाही, तुम्ही जोक बघितला नाही.
जो बघायचा पण असतो.
दाखवा. चांदणी एवढी सोडलं का?
सोडलं बाई.
तुमचं काल हे होतं ना तेव्हा.
नाही घातलं.
मी तेच बोलली बाई, मग असं बसली होते, बोलली नाही मग. असे गुरुवारी.
आज परत जायचं.
चिमू पळाली.
अगं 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 बेटा, अगं वाव.
गुरुवारी जायचं
हो, घाबरत नाही. हा.
तर ना.
तू सगळं तुझं काय मध्ये मध्ये
हसतोय तो.
अच्छा.
बघ किती चांगलं पकडलं, तुझ्याशी मोठी प्लेट आहे बघ.
अच्छा.
काय अय्या, काय
घरी नेऊ नको बाबा कापन.
हो मग
कुठं म्हणतो तुम्हाला काय काय भेटतंय हो?
दिले बोलतो ते त्यांचे फ्रेंड दिले बोलते.
काय काय आणता इकडून कापू आणता, काय काय आणता, कुठून आणता हो?
सगळेच
हे बघ.
सगळे नाव घ्यायचे हा नवऱ्यांचे, नवऱ्याचे नाव घ्यायचे.
हा अजून मी माझेच घेणार, नवऱ्याचे कशाला?
अजून काय?
मी आले तर नवऱ्याचे कशाला घेऊ?
तुझं नाव मला माहितीये.
हा, अरे काल घेतलं मग त्याला काय घ्यायला.
हा ह्यांनी घेतले का?
नवऱ्याने नवऱ्याने घ्यायचं आपली काय हो? मग तुला का होते का?
मी नव्हते नाव घेताना.
घेतले की नाव? उद्या आठवतच नाही होतं नाव.
बघितलं ना, माझी आनंद.
फोटो काढता मांडी घाल.
बरोबर ना?
इथं बस, इथं इथं बस, इथं बस. मांडी घाल, मांडी घाल.
नाही, चिन्हाची तिच्याकडून घेतली.
ठेव मांडी. जरा जरा
आज दोनच विकेट, तिसरी विकेट कुठे?
तिकडे वरलीला गेली.
झांगाच वर काढायला लागली.
आईला बोलायला हॉस्पिटलमध्ये. काय म्हणताय, बरं आहेत ना?
या ड्रेसनी मॅक्शानी ना बायांची वाट लावली सगळी,
धर ना, थांब ना,
खरंच लावली.
साड्या बुडाल्या,
फोटो काढ.
हा
इकडे इकडे इकडे.
साड्या बुडाल्या. अगं गुरुवारी परत जायचं ना आम्हाला, मग म्हणलं दोन्ही संघच घालले बरं,
मांडी घे, मांडी मांडी घे. नाही काय करत, मांडी घे.
अच्छा,
म्हणून कॅन्सल केलं.
फोटो काढ कोणी. इकडे ना,
त्या नाही आल्या.
मांडी घे.
नाही, तेच विचारले, तिसरा विकेट कुठे?
धर धर ना, धर, फोटो काढू आपण.
हा, ते काल नाव घेतलं ना समीर दादाची.
गदाडे
ते आई बाबा नाही इथे ना?
नाही, गावाला गेले बोलतात, नाहीतर आई आलं असत.
नाही, आई असं
ती पण काहीतरी आता गणेश जयंती दिवशी घालायची.
हा?
ती हळदी कुंकू घालायची.
हात लावणार.
नाव घ्या पटापटा.
समीरची बायको. हा
ऐ मरगाड्या, कसलं तोंड केलंय?
पहिलं तूच घे.
हा, मोठी नाव घे.
मामी विचारलं.
इकडे.
विचार करू नये, नाव घे.
आठवलं पाहिजे ना.
ए काल ए
सुरुवात तुझ्यापासून.
सांगायला पाहिजे ना.
काल ए
सगळ्यात मोठं कोण आहे? काकी आहे. आजीपासून आजीपासून नाव नाव पाठ करून आली असती ना मी.
काल विक्रम बोलते आम्हाला नवीन पाहिजे.
हा?
ए काल बोलते आम्हाला नवीन पाहिजे, आता जुनं बंद झालं.
काय
कोण म्हणतं?
ऐ, काय
अच्छा,
कोण म्हणतो?
घ्या घ्या पटपट, काय करा
गेलं गेलं.
माझ्या भावाला धोका द्यायचा नाही हा?
आता सगळं धोकाच देते.
नाही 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 नाही.
नीट काढा, हलू नको व्यवस्थित.
काय घ्या पटापटा नाव.
हो हाय हाय, येऊ काय?
पहिला नंबर तुझा. घे, आवर पटकन. मग ये इकडं.
अरे हे नाव बोलते.
शिमला किती
हळदी कुंकू घालणाऱ्याने आधी पहिले घ्यायचं.
चिमूला कशाला?
घे बाई. ही गाणं आहे का? का?
नाव घे मग. खाली उभा नवरा.
अरे येऊ द्या का नवऱ्याला रस्ता माहित नाही काय?
नवरा बाप्पा.
तुम्ही पण माहीत पडत आहे सारखं सारखंच.
नवरा बाप्पा.
नाव घ्या ना पटापट.
तू घे ना पहिलं पटकन आवाज.
लवकर होता.
पोरा घाबरेल एवढं ओरडलं.
घे आवर.
तो बिचारा कोणी नाव
मी मी आजवर घेते, सगळ्यांनंतर घ्यायचे.
असा बेटा.